बाई माणूस लग्नाला चाललाय जरा ना आवाज. ओ, इकडे या हो.
ए यार, चल जाऊ मी, उशीर झाला लई.
लग्न एवढं काय काय?
अरे मग जावं लागेल लवकर.
अहो, तुमच्या अजून काही लग्न होणार नाही काय त्यांचं?
लग्न लवकर होणार नाही, पण लग्नाला जावं लागेल का नाही?
अहो, लग्नाला जा, मी तुम्हाला नाही म्हणते का?
हम्म.
पण का तुम्ही लगे हा नवीन ड्रेस शिवला वाटतं लग्नाला जाण्यासाठी.
अरे मग काय, चार माणसात तो नवरा गोड दिसावं ना, तू इच्छा आहे का नाही का काम काय माय मागे लागत.
अहो, माझा नवरा चांगला दिसावा ही माझी इच्छा आहे, पण माझा नवरा स्वतःच्या नवराकडे स्वतःकडे लक्ष सोडून देतो, दुसऱ्याच्या बायाच बघत फिरतो.
अजिबात नाही, असं कुठं झालंय का रे? मी ढोकून सगळं कोणाकडे बघत नाही. आपली सरळ टोपी घातली, एकदा मान सरळ ठेवली का सरळ.
कशाला खोटं बोलता? मागच्या वेळेस तुम्ही त्या पायलच्या लग्नाला गेले, तर लग्नामध्ये काय केलं? दोन बाया मागं डबल सीट घेऊन गेले, जाताना दोन आणि येताना एक, आणि त्या वेगवेगळ्याच होत्या, एका डबल नव्हती ती बाया.
तुला कोणी सांगितले कुठं?
कोण सांगितलं म्हणजे भाऊबंद लोक कशाला असतात?
नुसतं जाळ करायला काडी लावून द्यायची मग.
ते खरं येऊन सांगता, कशाला जाळा करायला? अहो, ते म्हणून आतापर्यंत संसार टिकेले, नाही तर तुम्ही कधी तुम्हाला सोडून गेले असते एखाद्या बाईच्या पाठीमागं.
बरं जाऊ, उशीर झालं.
कोणाच फोन येतोय?
फोन नाही येत, टायमिंग बघितलंय.
टायमिंग?
टायमिंग बघितलंय मी. नाही फोन.
हा, ठीक आहे. बरं, मी काय म्हणते ऐका.
हम्म, हम्म.
लग्नाला चालले खरी, गाडीवर कोणत्या बायाला बसवायचं?
अजिबात नाही.
नाही. ते कोणासोबत ते कोणत्या बायांना बिसलऱ्या बिसलऱ्या घेऊन द्यायच्या?
अजिबात नाही.
वाढायच्या वेळेस कोणत्या बाईच्या तोंडामध्ये गुलाबजामू घालायचा?
अजिबात नाही.
स्वतःने नाही खाल्ला तरी चालेल, पण कोणाच्या तोंडात गुलाबजामुन नाही घालायचा.
अजिबात नाही.
हा, आणि महत्वाची गोष्ट, ते स्टेजवर बाया फोटो बिटो काढायला जातात ना, त्यांच्या असं मधी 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 नाही घुसायचं.
एखादा तरी.
कशाला?
मग मी लग्नाला आलं कसं कळन त्यांना?
नवरदेव नवरीला खाली बोलवा.
माया करता.
मग त्यांना सांगायचं मी आलोय म्हणा, बुलेटचं मी 500 रुपयाचं पेट्रोल नसून आलो म्हणा. ते का खाली येऊ शकत नाही का तुमच्यासोबत फोटो काढायला? एक तास बाकी आहे अजून लग्नाला, काय चार वेळेस तो मोबाईल बघू राहिले.
मला उशीर झाला आहे, फोन एका मित्राचा फोन येणार होता.
किती पैसे घेऊन चालले लग्नाला?
नाही, काय नाही चाललं.
नक्की ना?
अजिबात नाही.
जेवढे मला पैसे दाखव बरं, म्हणजे आल्यावर मला तेवढे दिसले पाहिजे, नाही तर संध्याकाळी कळायचं मला बावकीचं एखादं घरी यायचं.
अरे नाही बाबा.
अहो, नाना बसले एका महिला हॉटेलला जेवायला घेऊन गेले होते लग्न सोडून.
सुमन.
कोणाच फोन येतोय?
कोणाचं नाही आला अजून फोन. त्या सुमनला यायचंय बाबा शेजारी लग्नाला, ती म्हणली जाताना मला घेऊन चला.
अहो, मी तुम्हाला आताच नाही सांगितलं, आता कसं तुम्हाला बाई न्यायची लग्नाला? जायचं नाही तुम्ही लग्नाला.
अरे बाबा, तिला नेलंय काय फरक पडणार आहे?
लग्न कॅन्सल. त्याचं लग्न बी होणार आहे, त्याचे पोरं बी होणार आहे आणि सगळं होईल त्याला, तुम्ही जायचं नाही लग्नाला.
बरं नाही नाही, तसं जाऊ नाही नाही तिला.
जायचंच नाही आता लग्नाला.
घाम फुटला बाबा मला तर.
घाम फुटला म्हणजे तुमचं लयच बाहेर लक्ष चाललंय.
अरे बाहेर नाही, ती बिचारी काय म्हणली मला आहे ना, मग तिच्या गाड्या गेल्या निघून, आता न्यावं नाही लागायचं का मला?
तिला म्हण तुला गरज असेल तर स्पेशल गाडी करून जाय, मी माझ्या बायकोला घेऊन जात नाही, तुला घेऊन जाईन का म्हणा.
माणूस आहे का बाई? माणूस म्हणा मला.
तू बाई नाही, तू माणूस. ह्या घरात कच झालंय माहिती का? मी झाली बायकून, तू झाला नवरा, अशी गंमत झाली.
हा. ते असे काऊन झालं माहिती का तुम्हाला? येऊन जाऊन लोकांच्याच बाया चांगल्या दिसत ना, घरच्या बाईला तुम्ही कधी बाई मानलंच नाही, म्हणून मला माणूस व्हावं लागलं.
एवढी बरी ना जगली इतके दिवस.
अहो, ते कर्म चांगले होते माझे.
तू हात मागे बर का, तू सांग, तू फाटका टाकशील एखादा घेणार नाही असं.
काय फटका टाकशील? एवढं घाबरता का तुम्ही माझ्या फटक्याला?
बरं मी काय म्हणतो ऐक, बरं मी एकटाच जातो, तू नको येऊ.
हा, मी येणार नाहीच आहे, पण तुम्हाला पण जायचं असेल ना, इथून तिथून व्हिडिओ कॉल चालू ठेवायचा.
आता गाडीचे हँडल धरू का व्हिडिओ कॉल ठेवू?
इथं व्हिडिओ कॉल चालू ठेवा.
बरं ठीक आहे, मग सुमन बाईला नेतो आणि तिला मागून व्हिडिओ कॉल ठेवायला लावतो.
का बरं?
हा, मग दुसरं कोण धरीन आता?
इथे चालू ठेवू शकत नाही ना, वरचा कॅमेरा वरतीच राहतो ना.
हा, पुढून असं. बरं ठीक आहे, हा काय प्रॉब्लेम नाही.
म्हणजे
नाही कुठं काय चालतो, व्हिडिओ कॉल चालतो.
लग्न कॅन्सल, जायचं नाही तुम्ही, तुमच्या अंगातलेच किडे.
अरे येडे का बाबा म्हणतास लग्न आहे बाबा, काय तू
काही नाही म्हणणार. अहो ते काही नाही, 2 दिवस रागा भरते, तिसऱ्या दिवशी भाऊबंदी विसरून जातो. अहो इथं वर्षामध्ये घटस्फोट होतात, त्यांचं लग्न टिकलं तर बरं आहे, नाही टिकलं त्यांच्या लक्षात बिरायचं नाही नाना आला होता का नव्हता लग्नाला. तुम्ही जायचं नाही, या बायांच्या नादानी पण आपण बधीर झालेलो आहे.
का?
काय झालं आता? काय बघू राहिले
बरं दवाखान्यात तर जातो ना, लय कसं तरी होतं.
आता? काय कसं तरी होतंय? मी डॉक्टर बोलवते घरी, थांबा, द्या इकडे फोन. पासवर्ड सांगा फोनचा.
अरे कशाला पाप काय डॉक्टर बोलली ती, मी जाऊन येतो.
मग
काय मोकार इथं आले होते 200 घेईन, मी 50 जाऊन येतो.
लवकर जाऊन या.
हा
कोणत्या बैला गाडीवर न्यायचं नाही. मराठी कळतं का? न्यायचं नाही. माझं तोंड काय बघून राहिले? लयच घाम फुटेल दिसतो तुम्हाला.
आता काय आहे, तिच्याकडे बघून तुला मला घाम आलाय, म्हणजे तुझ्याकडे बघून मला घाम आलाय असं म्हणायचं.
कोणाकडे बघून? फुटलाच पाहिजे घाम, फुटलाच पाहिजे बायकोला बघितल्यानंतर. जरा नीट राहा, नीट जा, बायांच्या नादी लागू नका. व्यवस्थित जायचं सरळ, इकडे इकडं बी बघायचं नाही. बाजूला गाडीवर जरी एखाद्या माणसाच्या मागं बाई बसेल असेल ना, तिला लाईन बिन देऊ नका, नाही तर बघूनच म्हणा दे ना नंबर. हाणीन बाई एखादी एखाद्या दिवशी जा.
एक काम कर, याच्यापेक्षा तूच चल माझ्या.
नको मला जीवावर. बरं चला, बरं चला चला.
मग हा मग तू चल माझ्या.
हा नाही, नीट राहायचं म्हणजे
आणि तुला सांगतो तिथं नीट राहायचं. म्हणजे लग्नात गेलं की लगे माझ्या धावायचं नाही, इथंच बस तिथंच बस, मला चार माणसात बसावं लागत, उठावं लागत.
मी बी तुमच्या सोबतच बसन. म्हणजे तुम्ही माणसामध्ये बसायचं नाटक करा आणि बसा दुसऱ्याच्या बायाची थोबड बघत.
कसं जावं त्या लग्नाला? अरे तू काय माणसात बसणार आहे का माझ्या संग?
नाही नाही, तुम्ही माझ्यासोबत बसा. चला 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 चला, लग्न लागून जाईल, चला.